आज 31 ऑक्टोबरचा आपण जो दररोजचा व्यायाम करतो तो थोडा लेट झाला आहे, पण हा जॉगिंगचा आहे, त्यामुळे तुम्ही कुठल्याही वेळेचं करू शकताय. सुरुवातीला वॉर्मअप करणार आहे आणि 10 मिनटं, 10 मिनटाचा असणार आहे. त्याच्यामध्ये आपण जॉगिंग पण करणार आहोत. ठीक आहे, फक्त जॉगिंग असणार आहे. टायमर लावतो, स्टार्ट करतो. 10 मिनटं पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पॉझिटिव्ह एकदम राहायचं, फुल एनर्जेटिक राहायचं. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना ज्यांना दम्याचा त्रास आहे, धापाचा त्रास आहे, त्यांनी एकदम पूर्णपणे पण जॉगिंग करायची गरज नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
चाललं तर चालतं, भरभर भरभर भरभर. आणि आपल्या हृदयाचा, फुफ्फुसाचा पण चांगला व्यायाम होणार आहे. पायजवळ घ्या, गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जॉगिंग करत करत थोडी माहिती पण सांगणार आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्ट्रेट उभं राहायचं, पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायाम करताना पूर्णपणे पण उपाशी पोटी करायचं नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडं काहीतरी खाऊन घ्या आणि ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी काहीतरी घ्या. ग्रीन टी, लेमन टी पण चालत्या. थोडं म्हणजे जेवायचं नाही, बदाम किंवा मनुका थोडंसं. पायाचं अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे असं करायचं <clears throat> साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आज काय जंप काय मारायची गरज नाही, डायरेक्ट आपण जॉगिंग चालू करतोय. जॉगिंग करताना ज्यांना दम्याचा, धापाचा, हार्टचा प्रॉब्लेम आहे, बीपी जास्त आहे, करायचं, पण फुलायला लागला श्वास त्याच्या अगोदरच थांबायचं. ठीक आहे, श्वास फुलायला आला तर त्याच्या अगोदर थांबायचं. स्टार्ट करूया. गुडघे दुखतात त्यांनी पण नुसतं चालतं, गुडघ्याचं पुढं मूव हे घ्यायची मुवमेंट.
सगळ्यात काय आहे, वजन आणि पोट कमी करताना आपल्याला कॅलरीज खायच्या आणि बर्न करायच्या. मग खायच्या किती, तर दिवसात आपल्याला सरासरी 1900 ते 2100 ह्या दरम्यान प्रत्येक पुरुषाला लागतात, स्त्रियांना त्यापेक्षा 200-300 कमी. तर ह्याच्यामध्ये मग खातानाच आपण थोड्या कमी खायच्या, 1700, 1600, 1700, 1800 खायच्या. बर्न मात्र जास्त करायच्या, 300, 400, 500. आता ह्या बर्न कशा झाल्या, ह्या कशा मोजायच्या, काय गरज नाही मोजत बसायची. सकाळी आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस घरी असतो, रूमवर असतो, जिथे पाहिजे काही जण बाहेर असतात ना, त्या ठिकाणी आपण व्यायाम करायचा चांगला 10, 20, 25, 30, 40 मिनिटाचा हा चांगला सकाळ संध्याकाळचा व्यायाम झाला. आणि नंतर मात्र जे दिवसभरामध्ये आहे 1 तास झाला की 1 मिनिट <clears throat> अशा काय तर हालचाल करायच्या एका मिनिटात, तेवढं पूर्ण अशा मुवमेंट शरीरात झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे तुमची एका ठिकाणी न बसल्यामुळं fat साठणार नाही. न बसल्यामुळं, नला महत्त्वाचं आहे. जर बसून राहिला तुम्ही कंटिन्यू 2, 3, 4 तास तर मात्र मग fat ला हालायला जागा नसणार आहे, ती स्थिर होणार आहे आणि ती मग तुम्हाला वाढायला चालू होणार. त्यामुळे सकाळ संध्याकाळच्या व्यायामाबरोबर दुपारच्या हालचालीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, त्याला पण तेवढंच महत्त्व आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं त्या हालचालीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मग आता खाण्यामध्ये काय आहे, प्रोटीन आणि फायबरयुक्त चांगलं चांगलं खायचं आहे. प्रोटीन म्हणजे काय, नुसतं सप्लिमेंट नव्हे. काय म्हणतोय, सप्लिमेंट नुसतं नव्हे. आपल्या आहारातलं प्रोटीन काय असणार आहे, आपण ज्यावेळेस हे खातो नॉनव्हेज, चिकन असतील, मांस असतील, ह्याला काय करतो आपण, मसाला जास्त लावतो आणि रस्सा करतो जास्त, ते पीस कमी खातो आणि रस्सा जास्त पितो. त्याच्यामुळं पाहिजे ते प्रोटीन आपल्याला कमी मिळतं आणि नको असणाऱ्या कॅलरीज, fat, कार्ब जास्त खातो. का तर पीस कमी खाल्लं. लक्षात ठेवा, फरक फक्त लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, मी जॉगिंग करतोय मी पण स्वतः, तुम्ही पण करायचंच आहे, व्यायाम करता आपल्याला. बोलता बोलताना माझं वर्कआउट चालू असल्यामुळे मला तोंडातून हवा स्पीडमध्ये जाऊ शकते, त्यामुळे माईकमध्ये असं वाटेल की दमलोय, आणि दमलो तर दमू द्या, नाहीतर एखादा बिचारा कोण तर पुन्हा यायचं बिचारा दमला म्हणून कमेंट करायला. <clears throat> नाक म्हणजे काय म्हणजे नाही करणं काय नाही, पण मापं काढणं लय भारी असते ती, पण चांगलं वाटतं मापं काढल्यावर. मला पण शब्द गावते देवा म्हणजे त्यांना बोलायला, कारण त्याशिवाय आपल्याला पण 10 मिनिटं रंगली पाहिजेत नाही कशी तरी, पण व्यायाम करत रंगली पाहिजेत, फुकट घालवायचं नाही. पुन्हा कोणतरी मध्येच येतो आहे मुद्दा माझ्या लक्षात आहे, मी नेणार आहे तिथून चिकन अंड्यावर, चिकन आणि माशावरनं. तरी पण एखादा म्हणतो रानात ये सोयाबीन काढाय. अरे दाद्या, तू पण माणूसच आहेस, तुझं पण आरोग्य सुधारायसाठी चाललंय हे. सोयाबीन काढताना नुसतं ते एका हातानेच आपण करतो, शेतकऱ्याला सुद्धा सुधारायचं आहे आपल्याला. तुझं सोयाबीन काढून ये, ही आपण आपले विचार इथं मांडून आपल्यातली संस्कृती नाही मांडायची बाहेर घरातली. तुम्ही ज्यावेळेस कमेंट टाकता त्यावेळेस तुमच्या तोंडात जी कमेंट येते ते तुमची वैयक्तिक नसते, संपूर्ण कुटुंबाचे संस्कार तिथं मांडता. त्यामुळं आपल्या एका कमेंटमुळे संस्काराचे उदो उदो तिथं सॉरी पूर्ण कुटुंबाचे संस्कार तिथं उदो उदो करत बसू नका. ह्यानं मला काय फरक पडणार आहे? ज्यांना चांगलं द्यायचं त्यांना चांगलं द्यायला लागलो मी. नको असताना तुम्ही नको तिथं कशाला करता? ते म्हणतात ना, जे पोटात आहे ते ओटात येतं. मग आपल्या रोज तसलंच विचार आहेत घरात, जरा सुधारलं पाहिजे. मी तेच सांगतोय, शेतकऱ्यांसाठी सुद्धा गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. असे काय काय शेतकरी आहेत की मला फोन पण येतात, आम्ही रात दिवसभर काम करतो शेतात आणि तुमचं व्यायाम करायला आल्यापासून आम्हाला बरं वाटायला लागलं. सोयाबीन काय 12 महिने काढायला घेणार आहे का आपण? बरं, सोयाबीन काढताना पण लय महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याला इतकी किंमत देतोय, मला वाटतं त्यांनी ह्याच्या आधी हीच बघितलं नाहीत, व्हिडिओज बघितले नाहीत. शेतकऱ्यामुळेच लय महत्त्वाचं हे आहे. पण ऑफिसमध्ये काम करणार पण तेवढाच महत्त्वाचं आहे. आपली आर्थिक जी काही देशाची उलाढाल आहे ती कुणामुळे चालते माहीत आहे का? अर्धवट ज्ञान घेऊन काहीतरी बका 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 बरळ गळण्यापेक्षा ह्याच्या कमेंटमधून थोडं समजून घ्या. कुणाला म्हणजे काम आपण सगळे जर एकदा टाकलं, 2 बाय 2चा खड्डा काढायचा म्हटला आणि मग बघा घाम पण गळतून पैसा पण मिळतोय. अरे दादा, 2 बाय 2 खड्डा काय सगळं देशाचं सगळ्या नोकरीत बसायचं का? मग सांगा बघू, काय मांडतोय विचार आपण? मी तुम्हाला म्हटलंय घाम काढून पैसे मला द्या. काय विचार चाललाय? मग कोरोनाच्या काळात कोण आजार पडला म्हणता नाही खड्ड्याच काढूया सगळी, चला कोरोना पळून जाईल. काही पण बरळत बसू नका, काहीतरी बरळत नाही. त्यावेळी तिथं त्या किंमत आहे डॉक्टरांना, लक्षात घ्या. त्यावेळी तिथं किंमत आहे आपल्या पोलीस मित्र बांधवांना, कारण ती सिस्टम त्यांना हँडल करायची होती. डॉक्टरांना म्हणजे मेडिकलवाल्यांना, म्हणजे आपण नुसतं खड्डा काढला, मग त्यांनी जर खड्डा काढत बसले असते, डॉक्टर झाले नसते, पोलीस झाले नसते, चांगले IPS मोठे मोठे अधिकारी झाले नसते, त्यांनी हे कसं हँडल करायचं? कॉमन सेन्स लावा रे, कॉमन सेन्स. ह्या विचारामुळेच आपण आहे डोंगराव, जग गेलं चंद्राव. काय लावताय, काय बोलताय, जरा सुधरूया की. आणि ह्या असल्या विचारांना मग कुठलं जर औषध आणायचं, घरच्यांना द्यायचं, कर वजन कमी, खा औषध. हे गैरसमज हे काय नाही, हे सगळं सर्वसामान्य म्हणजे कितीही लहान 2 गुंठ्याचा शेतकरी असू दे त्यांच्यासाठी पण हे आहे. काय सांगतोय मी, किंवा शेतमजूर असू दे त्यांच्यासाठी पण हे आहे, आणि किती पण मोठा अधिकार असू दे त्यांच्यासाठी पण हे आहे. हे सांगतोय, उगाच काहीतरी यायचं, सोयाबीन काढा ये माय, इथं काय रील बनवायला लागलोय आपण तसल्या. आपल्याला कुणाची नावं घेऊन मोठं त्याच्यावर कशाला वेळ घालवत असायचं? पण सांगतोय सावध असावं, कारण एकाला सांगितलं म्हणजे बाकी सावध आता म्हणून बोलायला लागतं. मुद्दा बाजूला जाऊ दे, आता आपल्या मुद्द्यावर येऊया. जॉगिंग चालू आहे का? हां, नाहीतर उगाच ऐकत बच्चीला. हां, माझ्यासोबत कुणीही फुकट वेळ घालवायचा नाही. पहिलेच माझं जे काय आहे ते नंबर द्यायची विनंती, फुकट वेळ घालवत बसू नका माझ्यासोबत. जॉगिंग करा, ज्यांना कंटिन्यू व्यायाम चालू आहे त्यांनी स्पीडमध्ये थोडं करा, ठीक आहे. हां, बाकीचे रेग्युलर करतील आणि ज्यांना स्पीड कमी ठेवलं चालतं चाललं चालतंय.
तर चिकन आणि माशा होतो आपण. चिकनमध्ये 100 ग्रॅम चिकनला 25 ग्रॅम प्रोटीन आहे, पण आपण काय करतोय, 4च पीस रसा मात्र वरपून वडतोय, नाही तर कुस करून खातोय. मग ह्या गोष्टीतलं प्रोटीन कशात मिळतं हे बघायचं आहे. आणि जे खात नाही त्यांना सांगितलं कडधान्य सर्व प्रकारची, पण प्रत्येक जेवणात कडधान्य पाहिजेत, प्रत्येक जेवणात कडधान्य पाहिजेत. मी किमान 4 वेळा 20-20 ग्रॅम आहारात प्रोटीन कसं जाईल हे बघायचं आहे. 20-20 ग्रॅम. जी लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी कडधान्य, परत ताक, दूध, दही, मीठ, साखर न घालता ह्या असं बॅलन्स करत जायचं आहे. अरे 10 मिनटं झालेले आहेत, तरी पण बोनस म्हणून आपण 2 मिनटं घेणार आहे, अजून सुट्टी द्यायची नाही. दिवाळी संपली तर आपला बोनस संपला नाही पाहिजे व्यायामाचा. 2 मिनटं एक्स्ट्रा लावलेत, सगळ्याच बोनस मिळतो, आपल्याला नको व्यायामाचा बोनस. लाईफ वाढवायची आहे म्हटल्यावर नुसतं पैसे वाढवून काय करायचं आहे ना, आधी शरीर पण चांगलं वाढलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, मग बोनस पण तसा पाहिजे ना व्यायामाला. बाकीचे ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये चांगली माहिती सांगतोय थोडे थोडे. जे पहिल्यांदा बघतात त्यांनी मागचे व्हिडिओ बघा. ज्यांना हा व्यायाम जमला नाही उभा राहून त्यांनी कालचे 2 दिवसात पाठीमागचे व्हिडिओ बघून तो व्यायाम करा, डबल केला तर चालतोय. तर हा 2 मिनिटाचा बोनस प्रत्येकाला कसा आवडला, कुणाला मिळाला ते पण मला परत सांगा कमेंटमध्ये. आपल्या कमेंटची अपेक्षा नसते, आपलं असंच म्हणतोय, कारण वाचायचा वेळ नाही ना. तर लय भारी वाटतं, व्यायाम करा, फ्रेश राहा, healthy राहा, फिट राहा. मी म्हणत नाही व्यायाम केल्यावर मरणार नाही कोण, अमरण होणार नाही कोण. आहे ते आयुष्य, आहे ते शरीर खणखणीत, वरनं आणून टाकल्यावर कसं का आपटल्यावर वाजतं नाही खणखण, तसं होणार आहे. एवढाच फरक सांगतोय. कुणालाही काहीच होणार नाही व्यायामानं, असं शक्य नाही. म्हणजे आहे ते लाईफ सुधारणार आहे. उगाच बेडवर बसून काय करायची गरज नाही. तर 2 मिनिटाचा बोनस सगळ्यांना आपण वाटलेला आहे व्यायामाचा, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे. पुन्हा कुणी म्हणायचं नाही आम्हाला बोनस मिळाला नाही. मापात पाप कुणी करू नका, आपण पण करत नाही. त्यामुळे 2 मिनिटं मी पण बोनस घातला, तुम्ही पण घ्या. थोडं स्पीड वाढलं तर चालतंय, जे रेग्युलर करतायत ते. लय भारी वाटते, धाप लागतात, दम भरतो, त्याने थांबा, गडबड करू नका. एका दिवसात मिल्खा सिंग व्हायचं नाही.
तर अशा पद्धतीने दररोज व्यायाम करा, healthy राहा. बोनस संपलेला आहे. ज्यांना दम भरला त्यांनी गुडघ्याच्या वर हात ठेवायचं, श्वास घ्या. लय दम बसला भरला असेल तर हवेत या, हे करायचंच अगोदर, म्हणजे रिलॅक्स होत आहे. फॅन खाली घ्या, थोडं बसा, रिलॅक्स व्हा, निवांत, काय होत नाही. लय जीवाची तगमग करून घ्यायचं नाही. नॉर्मल नॉर्मल हळूहळू आपली स्ट्रेंथ वाढवायची आहे. अशा पद्धतीने व्यायाम करा, दररोज व्यायाम करा. वेगवेगळे दिवसभरात पण आणखी काय काय व्हिडिओ पडतात आपले माहितीचे आणि व्यायामाचे, दुसरं कुठलं काय नाही. मी कसा दिसतोय, मी काय केलं, मी बायसेप मारला, मी ट्रायसेप मारला, असलं काय टाकत बसत नाही. तुमचा फुकट वेळ मला दाखवण्यात घालवत नाही. त्यामुळे बिनधास्त राहा. संपूर्ण कुटुंबाला जसा जमेल तसा व्यायाम, त्याच्या सगळे आपले स्टेप असतात. संपूर्ण कुटुंबाला घरचं खायचं कसं आणि सगळ्यांना करता येईल, सगळ्या कुटुंबाला जेवण करता येईल असा आपला diet असतो. त्यामुळं अवश्य माहिती असेल, आवडली तर नक्की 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 फॉलो करा आणि तुम्ही स्वतः फॉलो करा. धन्यवाद.